पुण्यामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आहे आणि त्यामुळे अक्षरशः रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलेलं दिसतंय. जंगली महाराज रस्ता जर आपण पाहिला तर हा रस्ता आहे की नदी असंच विचारलं जातं. तिकडे विधानभवनाच्या शेजारी असलेल्या शासकीय विश्रामगृहाच्या आसपास सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलं, त्यामुळे या ठिकाणचे लाईट सुद्धा सध्या बंद करण्यात आले. काल रात्री I T park हिंजवडीचं पुन्हा एकदा water park झालेलं दिसलं, पण गेल्या आठवडाभरामध्ये नालेसफाई झाली काहीशी, त्यामुळे रात्रीची परिस्थिती ही आवाक्याच्या बाहेर गेलेली नव्हती. पावसाने विश्रांती घेतली आणि सकाळी जर आपण दृश्य बघितली तर हे पाणी काहीसं ओसरलं आणि सकाळी हा मार्ग खुला झाला. रात्री मात्र या ठिकाणी रस्त्यावरती गुडघाभर पाणी साचलं होतं. गेल्या शनिवारी अशीच परिस्थिती होती, मात्र गेल्या शनिवारी अगदी कमरे इतकं पाणी या भागात होतं. यानंतर प्रशासनावरती चहूबाजूने टीका झाली आणि आठवडाभरामध्ये नालेसफाईची थोडीशी कामं करण्यात आली आणि यानंतर कालच्या पावसामुळे किमान इथली परिस्थिती हाताबाहेर गेली नाही, मात्र अद्यापही या ठिकाणी पाणी साचतंय. त्यामुळे ही जी काही नालेसफाईची किंवा पावसाळ्यापूर्वीची कामं होत आहेत या सगळ्यामध्ये प्रशासन पूर्णपणे पास झालेलं नाहीये हे यामधून दिसून येतं.